सर्वांना ठाकूर सरांचा नमस्कार. आज कल्याण फ्रायडे शुक्रवार 19/9/2025साठी एक सोपी ट्रिक घेऊन आलो आहे मी. ट्रिक खास आहे, फक्त लक्षात घ्या. तर ही ट्रिक स्टार्ट झाली आपली आहे ती 14/7/2025च्या वीकमध्ये. इकडे शनिवारी जोडी आलेली 13, तर 13ची फुल कट जोडी बघा सोमवारी इकडे 68ला लागली. हां, पहिले कुठले काय कुठले लागले? सोमवारी, शनिवारची सोमवारी. इथून ही ट्रिक स्टार्ट झाली. त्याच्या खाली जोडी कुठली आहे? 61. 61ची कट जोडी बघा कधी आले? 1 2 3 वीक मंगळवारी आले. पहिली 13ची 68 आली, इथून ट्रिक आपली स्टार्ट झाले. नंतर 61ची कट जोडी 3 वीक खाली मंगळवारी आलेले. त्याच्यानंतर 61च्या 3 वीक खाली बघा 1 1 2 3 6 9 जोडी लागलेली आहे शनिवारी, बरोबर आहे. तर 6 9च्या 3 वीक खाली आता पहिले सोमवारी झाली जोडी, मंगळवारी, आता बुधवारी 1 2 3 वीक खाली बुधवारी 14 जोडी. <laughs> ओके, नंतर परत 3 वीक खाली आपण 1 2 3 6 9च्या 3 वीक खाली 1 2 3 4 3 जोडी झाली. हां, तर 4 3ची कट किंवा सेम जोडी किंवा पलटी जोडी बघूया आपण. तर पहिली सोमवारी झाली, मग मंगळवारी झाली, बुधवारी, आता कधी येणार? गुरुवारी जोडी. 4 3ची 4 3 झाली, बरोबर. सोमवार 68, मंगळवार 11, 14 आणि 4 3, 4 3ची 4 3, 6 9ची 1 4, 6 1ची 11, 13ची 68. इथून ट्रिक चालू झाली आहे. तर आता कुठली जोडी आहे? 3 वीक डाऊन 1 2 3. कुठली जोडी आहे आपली? 24 जोडी आहे. तर आजसाठी काय येणार? 3 वीक खाली 1 2 3 शुक्रवारी. पहिले सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार फ्रायडेला 24ची फॅमिली येणार. काय येणार? 24ची फॅमिली. आता ही जोडी कुठली नेमकी येणार फॅमिलीमध्ये? तर बघा पहिल्या काय झालं आहे, 61चं काय केलं त्यांनी, 61ची 11 केले, बरोबर. म्हणजे ओपन ओपन कट केला. ओके, ओपन कट केला आणि क्लोज सेम ठेवला. दुसरी काय जोडी केली? 6 9ची 1 4 केले. ओके, इथं लिहितो मी 6 9ची 1 4. इथं काय केलं आहे? छक्का ओपन कट एक्का, हां, नववा क्लोज कट चौका, बरोबर. म्हणजे दोन्ही कट केलेत. इथं त्यांनी एक कट केला, इथे दोन्ही अंक कट केले. तिसरा काय केला आहे? 4 3ची 4 3 सेम ठेवले. ओके, सेम जोडी ठेवले 4 3 4 3 सेम जोडी ठेवले. ओके, म्हणजे पहिला एक कट केला, 6 1ची 11 केली. दुसऱ्या वेळी काय केला, 6 9ची 1 4 केली, म्हणजे दोन्ही अंक कट केले. तिसऱ्याला त्यांनी काय केले, सेम जोडी ठेवली. ओके, आता चौथ्याला काय करेल तो, 24ला काय करायला पाहिजे, पलटी करायला पाहिजे, कारण मटक्यातल्या प्रकार 4 असतात. समजा आता ही जोडी आहे, एक जोडी आपण धरली इथे 3 5, तर हिचा एक कट काय होईल, एक कटनी म्हणजे ओपन जर कट केला तर क्लोज सेम ठेवला तर 85. ओके, हा एक प्रकार झाला. हां, याचा सेम जोडी ठेवली तर 3 5ची 3 5. ओके, दोन्ही अंक कट केले तर तिरीकट अठ्ठा पंचाकट मेंढी, बरोबर आहे. म्हणजे हा 2 प्रकार, हा 3 प्रकार, बरोबर. एक कट हा एक प्रकार असतो मटक्यामध्ये. ओके, हा समजून घ्या. सेम जोडी हा दुसरा प्रकार असतो. हां, दोन्ही कट हा तिसरा प्रकार असतो आणि पलटी म्हणजे 3 5ची 5 3 हा चौथा प्रकार असतो. त्याप्रमाणे आता इथे आपली 2 4ची 2 4 जोडी सेम होणार आहे. ओके, सेम झालेली आहे, मग आता पलटी होणार आहे, म्हणून 4 3 4 2. आणि समजा <coughs> एक अंक कट केला तर ओपन जर कट केला तर इथे काय आहे, 2 4चा आहे ना, ओपन कट केला तर 7 7 4 आणि क्लोज कट केला तर 2 9 किंवा क्लोज कट ओपनला घेतला तर 9 2, म्हणून फॅमिली दिलेली आहे. हां, तर आजचा 2 4 आहे. आणि पॅनल बघा कसे आलेले आहेत. पहिला जेव्हा 6 1चा 11 आला तेव्हा 5 7 9 म्हणजे 5 9ची CP आलेली आहे. ओके, 5 9ची CP. Okay, दुसऱ्याला काय आले 399, जेव्हा 6 9चा 1 4 झाला तेव्हा 399, मग 3 9ची CP आले. ओके, तिसऱ्या वेळी काय आला 4 3ला 4 3 आला तेव्हा 5 9 0 म्हणजे परत 5 9ची CP आले. ओके, मग आता कुठली यायला पाहिजे CP? साधी गोष्ट आहे, लहान मुलालाही समजेल, बरोबर. 5 9ची CP, 3 9ची CP, 5 9ची CP, आता 3 9ची CP येणार. हां, म्हणून <coughs> स्ट्रॉंग पॅनल आहे 2 3 9, 3 5 9 आणि 3 7 9. ओके, आजचा गेम काय राहणार आहे आपला याचा 24 फॅमिली आणि पॅनल 2 3 9, 3 5 9 आणि 3 7 9. ओके, धन्यवाद. आपल्या ही जर ट्रिक कोणाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील नोटिफिकेशनसाठी ऑल बटनला प्रेस करा. धन्यवाद.